संथ वाहते गोदामाई. लेखन सौरभ रत्नपारखी. त्या दिवशी शाळेच्या ग्रुपवर कोणीतरी बातमी फॉरवर्ड केली की शहरातल्या वाड्या वस्त्यांची जातीवाचक नावं बदलणार. ते वाचल्यावर क्षणभर गुड डिसिजन असं प्रत्येकजण मनातल्या मनात पुटपुटलं असेल. या शहरातल्या वास्तूंना तशीही नामांतराची सवय आहे नाशिक शहराला. माझी आजी शेवटपर्यंत शिवाजी गार्डनला जॅक्सन गार्डन म्हणत राहिली. अहिल्याबाई होळकर पूल कायम तिच्यासाठी व्हिक्टोरिया पूल राहिला, तर अनंत कान्हेरे मैदान नेहमीच गोल्फ क्लब राहिलं. त्यात कुठेही पारतंत्र्याची भावना अथवा अस्मितेचा प्रश्न नव्हता, तर केवळ परंपरेनं अंगवळणी पडलेली सवय होती. फार दूर कशाला, पण शालिमार सर्कलचं नाव शालिमार कसं पडलं हे माहीत नसलेल्या नव्या पिढीला त्या खाणाखुणा शोधण्याआधीच द्वारका सर्कलला द्वारका का म्हणतात हे शोधावं लागेल, कारण अलीकडंच ते हॉटेल जमीनदोस्त झालंय. फेम ॲडलॅब्स जाऊन त्या जागी आयनॉक्स आलं, तरी सच्चा नाशिककर आजही त्याला विजय ममताच म्हणतो. हॉस्पिटलचं नाव लाईफलाईन असो की सह्याद्री, नाशिककर आजही रिक्षावाल्याला नागजी हॉस्पिटलला सोड असं म्हणतो. कागदोपत्री कितीही नवीन नाशिक म्हटलं गेलं तरी जुन्या जाणत्यांच्या मुखातून सिडको शब्द जातच नाही. ही नावं तशी जातीवाचक नव्हतीच. जातीवाचक नावं होती ती गावठाणात. पण तिथं तरी काय परिस्थिती आहे? तेली गल्लीमध्ये किती जणांच्या घरात तेलाचा घाणा आहे हा संशोधनाचा प्रश्न आहे. कारण कोणी आईस फॅक्टरी चालवतो तर कोणी सोडा फॅक्टरी. काहींच्या मुलांनी इलेक्ट्रॉनिक शोरूम सुरू केलं आहे. तांबट आळीतून दिवसरात्र ऐकू येणारा भांडी घडवतानाचा ठण ठण आवाज कधी विरत गेला कळलंच नाही. कुंभारवाड्यात काहींनी मोबाईल रिपेअरिंग सुरू केलं आहे, तर काहींचा फोटो स्टुडिओ आहे. थोड्याफार फरकानं भोई गल्ली, पाथरवट लेन सगळीकडे हीच अवस्था आहे. परंपरेची जोखड उतरवून देत प्रत्येकानं काळासोबत स्वतःला बदलवत नवे व्यवसाय सुरू केले. चपलांचं दुकान चालवणारा किंवा कपड्यांचं शोरूम असणारा अमुक जातीचा असेलच असं नाही, कारण हे बदल होऊन आता कित्येक दशकं ओलांडून गेली आहेत. नाही म्हणायला सराफ बाजार किंवा बोहरपट्टी तग धरून आहेत अजून.
इथं मराठा हायस्कूलच्या छताखाली अठरा पगड जाती जमातीचे विद्यार्थी अभिमानानं शिकून गेलेत. तर जन्माला आलेल्या प्रत्येक नाशिककरानं दगडू तेल्याकडून कधी ना कधी एखादी औषधी नेली असेल. तिथं औषधी नेताना किंवा बुधा हलवाईकडून जिलेबी नेताना कधी आडनाव जाणून घेण्याची गरज पडली नाही. नाशिक हे परिवर्तनवादी लोकांचं शहर आहे. काळाची पावलं पाहत जातीवादाला मुठमाती देत पुढं जाण्यासाठी हे शहर नेहमीच अग्रेसर राहिलंय. या शहरानं काळाराम मंदिराचा सत्याग्रह पाहिला, गोह देशपांड्यांना निवडून दिलं, तसंच दादासाहेब गायकवाडांच्या चळवळीतही योगदान दिलं. या शहरानं काळाराम मंदिराचा सत्याग्रह पाहिला, गोह देशपांड्यांना निवडून दिलं, तसंच दादासाहेब गायकवाडांच्या चळवळीतही योगदान दिलं. अगदी त्यांच्या नावाच्या स्पर्धा, वास्तू, रस्ते देखील तयार केले. भारत चीन युद्धानंतर देशाला सक्षम संरक्षण मंत्री हवा म्हणून यशवंतराव चव्हाणांच्या पाठीशी देखील हे शहर उभं राहिलं. कुसुमाग्रज कानेटकरांच्या इतकंच वामनदादा कर्डक आणि बाबूराव बागुलांच्या लेखणीवर प्रेम केलं. नावात काय आहे हे शेक्सपियरपेक्षा नाशिककरांना अधिक ठाऊक आहे. इथं त्रिरश्मी लेणी म्हणायचं की पांडव लेणी, चांभार लेणी म्हणायचं की चामर लेणी, अशा वादांना इथं थारा नाही. सोशल मीडियाच्या जगात जातीय अस्मिता टोकदार होत असताना देखील या शहरानं स्वतःचं गावपण किंबहुना गाव शब्दातलं घरपण कायम राखलंय. माझी आजी पणजी रमजानमध्ये रोजे धरत असत, कारण ज्या मुस्लिम कुटुंबियांकडून वाडा विकत घेतला गेला त्याबरोबर वाड्यात असलेल्या पिराच्या स्थानाबद्दल परंपरेनं चालत आलेली आदराची भावना कायम राखण्याचे संस्कार होते. यात कुठेही ढोंगी सेक्युलरपणा नव्हता. नाशिकच्या मुस्लिम बहुल भागामध्ये हरिनगरी नावाची इमारत आहे. ज्यानं कोणी या नामकरणात शब्दश्लेष सापडून सलोख्याचा मध्यम मार्ग शोधला त्याला सलाम ठोकला पाहिजे. आज जग बदललंय. नवीन व्यवसाय, नवी क्षितिज लोकांना खुणावतायत. साळीवाड्यातून साळी आता म्हसरूळला नव्या वास्तूत राहायला गेलेत. माळीवाड्यातून माळी इंदिरानगरच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले आहेत. कुलकर्णी आता त्यांच्या वाड्यात न राहता उंटवाडीच्या बंगल्यात राहतात.
बदल हा सृष्टीचा नियम आहे. काळानुसार बदलावंच लागतं. आज फेसबुक, व्हॉट्सअपवरच्या जातीविषयक चॅट्स वाचून मन दुखावलं जातं. आपण काहीतरी गमावतो आहोत याचं दुःख होतं. असं वाटतं असं वाटतं की रामकुंडात गोदेच्या प्रवाहात पाय टाकून तिच्यापुढं सल बोलून दाखवावा, पण ती बोलणार नाही याची कल्पना आहे. कारण शहराच्या अशा अनेक स्थित्यंतराची ती मूक साक्षीदार आहे. गदिमांचे शब्द उसने घेऊन सांगायचं तर, संथ वाहते गोदामाई, तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. संथ वाहते गोदामाई. लेखन सौरभ रत्नपारखी. सौजन्य विजय बच्छाव. अभिवाचन Datta Sardeshmukh. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.